मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये मंजू आता त्या सत्याच्या जिथं सत्या आहे त्या हॉस्पिटलमध्ये त्या रूममध्ये येते आणि बघते तर सत्या काहीच बोलत नसतो. सत्या एकदम शांत झोपलेला असतो. डॉक्टर आणि ते मंजूकडे बघतात आणि मंजू खूप मोठे रडते आणि मंजू डॉक्टरला विचारते, बरं आहे का माझं सत्याचं, झालं का ऑपरेशन? डॉक्टर सांगा ना, काहीतरी बोला ना, माझं सत्या बोलत का नाही आहे, माझ्याकडे बघत का नाही आहे? सत्या उठणार आहे, सत्या बोल ना, मला तुझी बाजू ऐकून घ्यायची, सत्या उठ, बोल माझ्यासोबत, अरे तुझी वाघमारे आले आहेत, अरे मला वाघमारे कोण म्हणाल आता, सत्या उठणार सत्या असं म्हणते. पण सत्या आता काय उठत नाही आणि तो मंजूकडे पण बघत नाही. आता सत्या शांत झोपून राहतो. तर आता लगेच मंजू म्हणत असते, सत्या उठणार आहे, असं का करतोय? खूप मोठे रडायला लागते. तर ते डॉक्टर ते नर्सला म्हणतात की चला आपण बाहेर जाऊयात आणि बाहेर येतात. तर मम्मी साहेब आणि ते सगळेजणं त्यांना विचारतात, काय बरं आहे ना आमचं सत्या, काही झालं नाही ना आमच्या सत्याला, आम्ही त्याला भेटू शकतोय ना आता? तर आता डॉक्टर म्हणतात की I am sorry, आम्ही त्यांना वाचू नाही शकलो. सगळेजणं खूप मोठ्याने रडायला लागतात. मम्मी साहेब तर खाली पडतात आणि खूप मोठ्या मोठ्याने रडत असतात. चित्रकार सगळेजण रडतात आणि म्हणतात, डॉक्टर तुम्ही एकदा चेक करा ना हो, माझा सत्या खूप निब्बर आहे, तो खूप निब्बर मनाचा आहे, त्याला अधिक असं काहीच नाही होऊ शकत, तुम्ही एकदा चेक करून बघा, माझा सत्या बरा असेल. डॉक्टर म्हणतात नाही हो, पॉसिबल नाही आहे हे सगळं. तर आता बलमा म्हणतो की माझ्या सत्याला काहीच होऊ शकत नाही आहे. अहो डॉक्टर काय बोलताय तुम्ही, तुम्हाला लागेल तेवढे पैसे देऊ, नाहीतर आम्ही ना दुसऱ्या देशातून म्हणाल ते डॉक्टर आणायला तयार आहे आम्ही, तुम्ही सांगा फक्त आमच्या सत्याला कोणते डॉक्टर, तुम्हाला जे म्हणाल ते डॉक्टर बोलवा तुम्ही आणि आमच्या सत्याला लवकर बरं करा. तर आता डॉक्टर म्हणतात अहो सॉरी, आम्ही तुम्हाला सांगतोय ना. तर आता सगळेजणं खूप रडायला लागतात. तर इकडं सत्याचे मित्र म्हणतात की कुणी केलं नाही, फक्त आम्हाला सांगा, आम्ही त्याला धरून आणतो. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की अरे तुम्ही थोडं शांत होणार आहे, सत्याला अजून त्रास होईल तुमच्यामुळे. तर आता लगेच बलमा म्हणतो की शांत व्हा, काही करू नका तुम्ही, आता आपल्या सत्याचं उगाच नाव बदनाम करू नका असं म्हणतो. आणि आता सत्या बलमा सगळ्यांना शांत करतो आणि आता सगळेजण खूप रडत असतात, चित्रकार आणि ते सुद्धा. तर आता मम्मी साहेब म्हणतात यांनी ब्लडमुळं झालं आहे, हिला आता संपवायचं, हिला आता ठेवायचं नाही असं म्हणत असतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती आतमध्ये स्वतःच्या डोक्याला बंदूक लावते आणि म्हणते, सत्या मी पण मला स्वतःला गोळी घालून घेणार आहे, मी तुला गोळी घातली ना, आता मी स्वतःला गोळी घालणार आहे, सत्या मला नाही जगायचं, तुझ्याशिवाय जगून काय करू रे सत्या मी, असं म्हणते आणि डोक्याला बंदूक लावते. तरी पण सत्या उठत नाही आणि काहीतरी जोरात आवाज होतो आणि डॉक्टर लोक सगळेजण पळत येतात. तर आता इकडं जे मम्मी साहेबां ते बसलेले असतात, सगळेजण पळत जायला लागतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता मंजूने खरंच स्वतःला गोळी घातली असेल की सत्या परत जिवंत झाला असेल, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.